नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण म्हणी अभ्यासणार आहोत. या ठिकाणी काही चित्र आपल्याला दिलेले आहेत आणि त्या चित्राच्या जागी आपल्याला अचूक शब्द टाकायचा आहे आणि त्यावर आधारित दिलेली म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. बघा, या ठिकाणी वाक्य काय दिलेले, चित्र दिलेलं आहे कुत्रा आणि वाक्य आहे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच. याच्यावरून आपल्याला म्हण तयार करायची आहे. कशी म्हण तयार होईल बघूया. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच, म्हणजे चित्राच्या ऐवजी आपल्याला कुत्र्याचे हा शब्द लिहायचा आहे. पुढचं चित्र आहे कावळा आणि बैल. बघा आता याच्यावरून म्हण काय तयार होईल. कावळ्याच्या शापाने बैल मरत नाही. काय म्हण तयार होईल? कावळ्याच्या शापाने बैल मरत नाही. तिसरी म्हण आहे, चित्र आहे गोगलगाईचं आणि म्हण काय तयार होते? गोगलगाय अन पोटात पाय. गोगलगाय अन पोटात पाय. चौथी म्हण आहे आयत्या बिळात काय चित्र? नागोबा. म्हण कशी तयार होईल? आयत्या बिळात नागोबा. पाचवं आहे अडला हरी, चित्र आहे गाढवाचं. अडला हरी गाढवाचे पाय धरी. काय होईल तयार? अडला हरी गाढवाचे पाय धरी. पुढचं चित्र आहे गाढवाचं आणि पुढं म्हटलंय गाढवाला गुळाची चव काय. काय तयार होईल वाक्य? गाढवाला गुळाची चव काय. पुढचं आहे कोल्हा. कोल्हा काकडीला राजी. कोल्हा काकडीला राजी. पुढचं म्हण अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. चौथं घोडा मैदान जवळ आहे. घोडा मैदान जवळ आहे. पाचवं चित्र आहे मुंगीचं. मुंगीहून साखर खावे. मुंगीहून साखर खावे. सहावं चित्र आहे हत्ती. हत्तीहून लाकडे ओढू नये. हत्तीहून लाकडे ओढू नये. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण खूप सुंदर सुंदर म्हणी या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि यासारखा अभ्यास करण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.